सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीनंतर महायुती सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये देण्याच्या आश्वासन पूर्ततेकडे आस लावून बसलेल्या तब्बल पाच लाख महिलांना राज्य सरकारनं पात्रता निकषाचा आधार देत झटका दिलेला आहे. योजनेच्या पात्रता निकषात न बसणाऱ्या पाच लाख अपात्र महिलांची नावं वगळण्यात आल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी एक्स पोस्टद्वारे शुक्रवारी दिली आहे. महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करताना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आणि तीन जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार या योजनेतील लाभार्थींसाठी पात्रता आणि निकष लागू केले होते. या पात्रता निकषानुसार शासनाच्या एका योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थी दुसऱ्या योजनेसाठी पात्र ठरू शकणार नसल्याचं म्हटलं होतं. याच निकषाचा आधार घेत महिला आणि बालविकास विभागानं लाडकी बहीण योजनेतील पाच लाख अपात्र महिलांची नावे कमी केली आहेत. अन्य पात्र महिलांना योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध असल्याचं तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना प्रतिमहा पंधराशे रुपये थेट खात्यावर देण्याचे जाहीर केले होते. त्याचप्रमाणे राज्यभरातील दोन कोटी सेहेचाळीस लाखांपेक्षा जास्त पात्र महिलांच्या बँक खात्यात पंधराशे रुपयांचे सहा हप्ते पाठवण्यात आले. त्यामुळे या योजनेचा मोठा फायदा महायुतीला विधानसभेत झाल्याचं दिसून आलं. आता विधानसभेची निवडणूक पार पडताच शासनानं या योजनेसाठीच्या पात्रता निकषांचा आधार घेत अपात्र महिलांची नावे कमी करण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्याअंतर्गत लाडकी बहीण योजनेतील तब्बल पाच लाख अपात्र महिलांची नावे कमी करण्यात आलेली असून येत्या काळात ही संख्या वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असलेल्या दोन लाख तीस हजार महिलांचा समावेश आहे. पासष्ट वर्ष वयापेक्षा जास्त असलेल्या एक लाख दहा हजार महिलांचा समावेश आहे. कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी गाडी असलेल्या, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या, स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या एक लाख साठ हजार महिलांचा समावेश आहे. Bureau report, Nashik news, Nashik.